नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धापरीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उत्तर लेखनाची कला या घटकाअंतर्गत वाचन आणि लेखन यांचं किती जवळचं नातं आहे, त्याचबरोबर त्यामध्ये कोणतं अंतर आहे, त्याचे फायदे किती आहेत, या संदर्भात थोडक्यात आणि कमीत कमी शब्दामध्ये माहिती घेणार आहोत. ही माहिती घेत असताना आपल्या डोळ्यासमोर विद्यापीठाच्या परीक्षा आणि येणाऱ्या कालखंडात ज्या ज्या स्पर्धा परीक्षेमध्ये theory रायटिंगचं उत्तर तुम्हाला असणार आहे त्या परीक्षा असाव्यात. कारण आपल्याला ज्यावेळेस उत्तर लेखनाची कला हा भाग शिकायचा असतो त्यात मुद्देसूदपणा, त्याचबरोबर आपण जे काही ग्रहण करतो त्या ग्रहणाच्या माध्यमातून किती लेखन करू शकतो यावर कशा पद्धतीचा भर द्यावा ही माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठीच अशा सर्व गोष्टी आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या समोर घेऊन येत असतो. म्हणून हे चॅनल कनेक्टमध्ये राहा, त्याचबरोबर सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद केली की अशाच पद्धतीची नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येता येते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या काही वेगवेगळ्या परीक्षा दिलेल्या असतील त्या परीक्षेमध्ये तुम्हाला उत्तर लेखनाच्या कलेवर कुठे ना कुठे अडचणी निर्माण झालेल्या असतील किंवा त्यामध्ये आपण जे काही वाचन केलेलं आहे ते वाचन आणि आपलं जे काही लेखन आहे त्या लेखनामध्ये आपण कोणत्या सुधारणा करणं गरजेचं आहे हे आपण बऱ्याच वेळ विसरून जातो किंवा ते माहिती करून घेण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त माहिती मिळत नाही. म्हणून सुरुवातीला वाचन करणे आणि त्या वाचनाच्या माध्यमातून लेखन करणे अशा दोन्हीही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता उदाहरणादाखल एखादं उत्तर तुम्हाला असं लिहायचं आहे, आपण त्यासाठी काही संदर्भ पुस्तके हातात घेतलेली आहेत. ती संदर्भ पुस्तके ज्यावेळेस आपण वाचनासाठी घेतो त्यावेळेला आपल्या ज्या काही फुटनोट्स आहेत त्या फुटनोट्स तर तयार पाहिजेत, परंतु त्याचबरोबर त्या घटकावर आपल्याला उत्तर लिहिण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागतील किंवा कोणकोणता भाग घ्यावा लागेल हे आपल्याला समजून यायला पाहिजे. परंतु त्याचबरोबर आपण जे काही उत्तर लिहितो ते उत्तर आपल्या शब्दामध्ये लिहित असतो त्यावेळेला ती सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून दोन्ही गोष्टी म्हणजेच वाचन आणि लेखन या गोष्टी जर आपल्याला जमल्या तर दोन्हीही गोष्टींचा आपल्याला फायदा होतो. म्हणून वाचन हे आपण काही कालखंडानंतर विसरून जाऊ शकतो, मात्र जी गोष्ट आपण लेखन केलेली आहे किंवा लिखाणाच्या माध्यमातून एखादी गोष्ट करून ठेवलेली आहे, काही नोट्स तयार करून ठेवलेल्या आहेत, त्या मात्र कायम आपल्या जवळ राहत असतात. त्यामुळे ती काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे आणि लेखन तेही चांगल्या पद्धतीनं आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये, जे की आपल्याला नोट्सच्या रूपामध्ये ते कायम उपलब्ध असते, संदर्भाच्या माध्यमातून ते उपलब्ध असते. म्हणून वाचन आणि लेखन अशा दोन्हीही गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या ठरतात. वाचनाचा भाग जो काही आहे, सुरुवातीला आपण ज्यावेळेस पुस्तके वाचतो त्यावेळेला त्या पुस्तकाच्या वाचनाच्या माध्यमातून त्या त्या वेळेला त्या संदर्भांचा अर्थ आपण तपासलेला असतो, समजून घेतलेला असतो. आणि काही कालखंडानंतर आपण ज्यावेळेस पुढचे संदर्भ किंवा पुढच्या गोष्टी वाचू लागतो त्यावेळेला हे वाचन जे आहे ते आपण विसरून सुद्धा जाऊ शकतो. त्यासाठी त्याच वेळेला दुसऱ्या ठिकाणी लेखन सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. म्हणजे उत्तराचं लेखन तेही संदर्भासहित, तेही मुद्देसूद अशा पद्धतीचं उत्तर, तीही कला तुम्हाला अभिप्रेत आहे. जर समजा काही शब्दामध्ये दिलेले असतील तर ते शब्द मोजून सुद्धा आपल्याला लिहावे लागतात, म्हणजेच आपलं उत्तर हे टू the point होते. मग ते कसंही आपण जरी वाचन केलेलं असेल त्या कशाही वाचनाला आपल्याला टू the point लेखनामध्ये रूपांतरित करता आलं पाहिजे. म्हणजे एका ठिकाणी वाचन आणि एका ठिकाणी लेखन, आणि लेखन मात्र हे कायम आपल्या जवळ असतं. वाचन मात्र आपण त्या त्या वेळेला काही संदर्भ पुस्तक वाचतो, नंतर ते आपण विसरून जाऊ शकतो. म्हणून लेखन आणि वाचन अशा दोनही गोष्टी आपल्याला एकाच वेळी करणं गरजेचं आहे, तेही विद्यार्थी दशेमध्येच. म्हणजेच उत्तर लेखनाची कला शिकण्यासाठी ही सुद्धा कला आपण लक्षात घ्यायला पाहिजे की कोणतंही पुस्तक वाचत असताना त्या पुस्तकाच्या वाचनाबरोबरच तुमचं लेखन सुद्धा होणं गरजेचं आहे. आपण किती पुस्तके वाचले याला महत्त्व नाही, त्या पुस्तकाच्या माध्यमातून किती उत्तराचं लेखन केलेलं आहे जे की आपल्याला पुढे कामी देणार आहे. विद्यापीठाच्या परीक्षामध्ये तर हे सर्रास क्वेश्चन असतात, मात्र आता येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या MPSC सारख्या UPSC सारख्या परीक्षेमध्ये तुम्हाला या लेखी म्हणजेच थेरॉटिकल परीक्षेला सामोरं जावं लागणार आहे. अशा वेळेला या सर्व बाबी तुमच्या लक्षात असणे, म्हणजेच एका ठिकाणी वाचन आणि त्याच ठिकाणी लेखन करणे आणि उत्तर लिहिण्याची कला शिकून घेणे तेही विद्यार्थी दशेमध्ये हे महत्त्वाचं आहे. त्यासाठीच आजच्या या व्हिडिओचा भाग तुमच्यापर्यंत आपण घेऊन आलेलो आहे.
म्हणून या चॅनलवर अशाच पद्धतीचं कनेक्ट राहणं सुद्धा गरजेचं आहे आणि जाता जाता मात्र ह्या लाईकच्या ठिकाणी एक तुमचं बोट लावणं सुद्धा महत्त्वाचं आहे. ती माझ्यासाठी प्रेरणा ठरते. आजच्या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.